विधानसभा निवडणुकीच्या निकालावर विरोधी पक्षांनी शंका व्यक्त केली आहे. आता प्रकाश आंबेडकर यांनी थेट कोर्टाचे दरवाजे ठोठावले आहेत. मुंबई हायकोर्टानं याबद्दल निवडणूक आयोगाला नोटीस देखील बजावली आहे. तर दुसरीकडे राहुल गांधी यांनी देखील थेट संसदेमधून महाराष्ट्राच्या निकालावर शंका व्यक्त केली आहे. पाहूया.
विधानसभा निवडणुकीच्या निकालावर विरोधकांनी शंका व्यक्त केल्यानंतर आता मुंबई हायकोर्टानं केंद्रीय निवडणूक आयोगाला नोटीस पाठवली. विधानसभा निवडणुकीत सायंकाळी 6 नंतर वाढलेल्या मतदानाबद्दल प्रकाश आंबेडकरांनी मुंबई हायकोर्टात याचिका दाखल केली होती. त्यावर झालेल्या सुनावणी दरम्यान हायकोर्टानं हे आदेश दिले आहेत. निवडणूक आयोगाने सायंकाळी 6 नंतर झालेल्या मतदानाचे व्हिडिओ द्यावेत. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत सायंकाळी 6 नंतर झालेले 76 लाख मतदान संशय व्यक्त करणारं आहे. सायंकाळी 6 नंतर निवडणूक विभागानं व्हिडिओग्राफी केली होती का? निवडणूक आयोगानं आदर्श नियमावलीचं पालन केलं नाही. यापूर्वी झालेल्या विधानसभा निवडणुकीत सायंकाळी 6 नंतर झालेल्या मतदानाची टक्केवारी आणि 2024 साली सायंकाळी 6 नंतर झालेल्या मतदानाची टक्केवारी यात मोठा फरक आहे, असा युक्तिवाद स्वतः प्रकाश आंबेडकर यांनी मुंबई हायकोर्टात केला. यावर मुंबई हायकोर्टानं राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी आणि केंद्रीय निवडणूक आयोगानं नोटीस पाठवली आहे. या प्रकरणात आता 2 आठवड्यानंतर पुढील सुनावणी होणार आहे.
एक हा 6 नंतर झालेलं मतदान जे आहे त्या संदर्भातला असणारा जो स्लिपचा रेकॉर्ड आहे तो रेकॉर्ड चीफ इलेक्शन कमिशनच्या ऑफिसमधनं जे रिप्लाय मिळालेला आहे तो आमच्याकडे नाही आहे. रिझल्ट्स इलेक्शनचे डिक्लेअर करताना पोल वोट्स आणि काउंटेड वोट्स यांची जुळवणी झाली पाहिजे. यांची जुळवणी झाली नसेल तर मग रिटर्निंग ऑफिसर जे आहेत ते रिटर्निंग ऑफिसरनी तो सगळा दस्ताऐवज इलेक्शन कमिशनकडे पाठवला पाहिजे आणि इलेक्शन कमिशन जे जे डायरेक्शन देईल त्या डायरेक्शनप्रमाणे त्यांनी तो निकाल दिला पाहिजे.
काहीच दिवसांपूर्वी राज ठाकरेंनी महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या निकालावर शंका व्यक्त केली होती. मतदारांनी केलेलं मतदान आपल्यापर्यंत पोहोचलं नाही असं राज ठाकरे म्हणाले होते. सोलापूर जिल्ह्यातल्या मारकडवाडी गावात झालेल्या मतदानावर शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार उत्तम जानकर यांनी आक्षेप घेतलाय. आता प्रकाश आंबेडकरांनीही संध्याकाळी 6 नंतर झालेल्या 76 लाख मतदानावर शंका व्यक्त केली आहे.
शेवटच्या तासात 2 तासामध्ये जे मतदान अचानक वाढलेलं दिसतं आहे हाच घोटाळा आहे आणि त्याचं उत्तर या देशाचा निवडणूक आयोगही देऊ शकला नाही. तर प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये 20 ते 25 हजार मतं वाढवली आहेत आणि प्रत्येक बूथवर 100 ते 150 मतं वाढवली आहेत. हा जो घोळ आहे त्यातूनच महाराष्ट्रामध्ये Devendra Fadnavis, Eknath Shinde आणि अजित पवारांचं सरकार स्थापन होऊ शकतं.
आता माननीय उच्च न्यायालयाने नोटीस पाठवली आहे, तर माननीय निवडणूक आयोग त्याचं उत्तर देईल. त्यात बावनकुळेचं का आलं?
लोकसभेत राहुल गांधींनीही महाराष्ट्राच्या निकालावर शंका व्यक्त केली. हिमाचल प्रदेशच्या लोकसंख्येएवढं मतदान महाराष्ट्रात वाढवण्यात आल्याचा दावा राहुल गांधींनी केलाय. महाराष्ट्रात 70 लाख मतदार कसे वाढले याचा हिशोब निवडणूक आयोगानं द्यावा अशी मागणीही त्यांनी केली.
Please understand what I am saying. In Lok Sabha, the difference between Lok Sabha and Vidhan Sabha was the population of Himachal. The entire population. What? Almost 70 lakh new voters suddenly arrived between Lok Sabha and Vidhan Sabha. Himachal Pradesh जितने बड़े वोटर्स लोकसभा के बाद जादू से आ जाते हैं।
महाराष्ट्रातल्या मतदारांनी जो जोरदार फटका दिलाय, त्या फटक्यानंतर हे विरोधी पक्षातली लोक शुद्धीवर यायचं नावच घेत नाहीयेत. विरोधी पक्ष बेशुद्ध अवस्थेत आहे. निवडणुकीत पराभव का झाला याचं आत्मचिंतन करण्याऐवजी राहुल गांधी आणि विरोधी पक्ष आत्मपराभवाचं जाहीर प्रदर्शन करतायत.
शिर्डी शहरातल्या एका इमारतीत चक्क 7,000 मतदान नोंदवण्यात आल्याचा गंभीर आरोपही राहुल गांधींनी केलाय. यावर स्थानिक आमदार विखे पाटलांनीही प्रत्युत्तर दिलंय.
शिरडी में एक बिल्डिंग में 7,000 नए वोटर एक बिल्डिंग में ऐड हुए सर। एक बिल्डिंग में 7,000 नए वोटर ऐड हुए सर। सर मैं कोई आरोप नहीं लगा रहा हूं, मैं कोई आरोप नहीं लगा रहा हूं, मैं सिर्फ ये कह रहा हूं सर कि ये इसमें कुछ ना कुछ प्रॉब्लमैटिक है।
राहुल गांधींना कुठून शोध लावला याचा मी आता शोध घेतोय. कारण म्हणजे त्यांनी कोणतंही विधान करण्यापूर्वी थोडं त्या संदर्भातलं भान ठेवायला हवं आहे. मला वाटतं राज्यामध्ये जे प्रचंड जनादेश भारतीय जनता पक्षाला मिळालेला आहे त्याचं एक फार मोठं दुःख विरोधी पक्षाला आहे, कारण महाराष्ट्रातल्या विरोधी पक्षाला नेतासुद्धा ठरवता येत नाही, तेवढं संख्याबळसुद्धा नाही आहे.
महाराष्ट्र विधानसभेच्या निकालावर प्रकाश आंबेडकरांनी दाखल केलेल्या या याचिकेवर आता 2 आठवड्यानंतर सुनावणी होणार आहे. त्यामुळे या सुनावणीत मतदारांचा वाढलेला आकडा आणि सायंकाळी 6 नंतर वाढलेलं मतदान यावर निवडणूक आयोग काय उत्तर देणार हेच पाहावं लागणार आहे. Bureau report, TV9 Marathi.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.